नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड Groviplex-S या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे ते देखील नक्की क्लिक करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन बी ग्रुप दिलेला आहे. यामध्ये व्हिटॅमिन B2 आहे, B3 आहे, B5 आहे, B6 आहे, B12 आहे, कॅल्शियम ग्लुकोनेट आहे, अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा आणि या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्यामध्ये किंवा मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये करू शकतो. मित्रांनो, Groviplex-S या औषधाचा वापर आपण आपल्या लहान जे करडं असतील, कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी करू शकतो. आपल्या या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढवण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या या लहान करडा कोकरांमध्ये त्यांच्या हाडांना मजबूती मिळण्यासाठी देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या या करडा कोकरांमध्ये त्यांची जी वजनाची वाढ आहे ती चांगल्या प्रमाणात करण्यासाठी देखील आपण या लिक्विड Groviplex-S या औषधाचा उपयोग करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपले जे लहान करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये जर त्यांना त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होत नसेल, त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता असेल, त्यांचे वजन वाढत नसेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Groviplex-S या औषधाचा वापर नक्की करा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Groviplex-S या औषधाचा वापर आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा आपले मोठे बोकड असतील तर त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. मित्रांनो, त्यांच्यामध्येही आपल्याला जर भूक वाढी संबंधित कुठल्याही अडचणी आपल्याला येत असतील किंवा त्यांच्यामध्ये त्यांचे पचन व्यवस्थित होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये जर त्यांना त्यांची भूक कमी झालेली दिसत असेल किंवा त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकनेस आलेला असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर नक्की करून पहा. आपल्याला खूप चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Groviplex-S या औषधाचा वापर आपल्या शेळी असतील, मेंढी असतील किंवा आपले लहान करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये जर त्यांना पचन होण्यासंबंधित कुठल्याही अडचणी आपल्याला येत असतील, त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल असेल किंवा व्हायरल इन्फेक्शन झाले असेल तर त्यामुळे आपल्या पशूंना जर कुठल्याही अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंना या आजारांमधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी किंवा आपल्या पशूंना जर त्यांना पोटासंबंधित कुठल्या अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील आपण या लिक्विड Groviplex-S औषधाचा उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर आपल्या पशूंना ज्यावेळेस आपण व्हॅक्सिन देतो किंवा कुठल्याही प्रकारचे लसीकरण करतो तर त्यानंतर आपल्या या लहान शेळ्या मेंढ्यामध्ये किंवा आपल्या करडा कोकरांमध्ये त्यांना जर शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर तो स्ट्रेस घालवण्यासाठी देखील आपण या लिक्विड Groviplex-S औषधाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या पशुपालनामध्ये जर आपल्या पशूंना कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिन दिलेले असेल तर त्यानंतर कमीत कमी एक 5 ते 10 दिवस आपण जर या लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स औषधाचा उपयोग केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट याच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण लिक्विड Groviplex-S या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांना जंत निर्मूलन करतो तर त्यानंतर सुद्धा आपण या लिक्विड ग्रोव्हिप्लेक्सचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, जंत निर्मूलन केल्यानंतर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये शारीरिक स्ट्रेस आलेला असतो किंवा त्या ठिकाणी त्यांची भूक कमी झालेली असते, तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला या लिक्विडच्या माध्यमातून अतिशय चांगले फायदे आपल्या या शेळी मेंढी संगोपन करणाऱ्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या या पशूंवरती जर त्यांना उन्हाचा कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल किंवा त्यांना हीट स्ट्रेस सारख्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी जरी आपण या लिक्विड Groviplex-S या औषधाचा उपयोग केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो स्ट्रेस आहे किंवा हा जो हीट स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी देखील आपण या लिक्विड Groviplex-S औषधाचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण लिक्विड Groviplex-S औषधाचा वापर आपल्या जर गाभण शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्येही जर त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता आलेली असेल किंवा त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचे आजार झाले असतील त्यामधून त्यांना जर रिकवर होण्यासाठी वेळ लागत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड Groviplex-S औषधाचा उपयोग केला तरीही मित्रांनो आपल्या या गाभण शेळ्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एसचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, लिक्विड Groviplex-S या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यामध्ये गाभण शेळ्या असतील किंवा आपले लहान करडं कोकरं असतील किंवा आपले मोठे बोकड असतील.
तर या सर्वांमध्ये या औषधाचा वापर अगदीच सेफ आहे आणि या औषधाचे जे रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण जर शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी या लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एस औषधाचा वापर नक्कीच करून पहा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एस या औषधाचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांचे जंत निर्मूलन केले तर त्या ठिकाणी मित्रांनो, या औषधाचा जो रिझल्ट आहे अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एस या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये कसा द्यायचा. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एस या औषधाचा वापर आपल्या लहान करडा कोकरांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या मोठ्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊ शकतो. मित्रांनो, लिक्विड ग्रोव्हिप्लेक्स एस या औषधाचा जो काही वापर आहे तो आपण 15-20 दिवस किंवा महिनाभर जरी कंटिन्यू केला तरी त्या ठिकाणी आपल्याला या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही. कारण मित्रांनो, आपल्या या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपले उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या औषधाचे अतिशय चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.